नमस्कार मित्रमंडळींनो, ही जाहिरात आहे SBIची, भारतीय स्टेट बँक, केंद्रीय भरती व पदोन्नती विभाग, कॉर्पोरेट सेक्टर, सॉरी, कॉर्पोरेट सेंटर, मुंबई. दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे. परीक्षाधीन अधिकाऱ्यांची भरती एकंदरीत या ठिकाणी 600, हे बघा, 600 पदांची भरती केल्या जाईल. भारतीय स्टेट बँकेमध्ये परीक्षाधीन अधिकारी म्हणून नियुक्तीसाठी पात्र भारतीय नागरिकांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. एकूण रिक्त पदे 600. याआधीसुद्धा आपण अशी जाहिरात टाकली होती, ती जास्त पदांची होती. आता ही फक्त 600 पदांची आहे. पात्रता निकष, वय व शैक्षणिक पात्रता इत्यादी, आवश्यक शुल्क व इतर तपशील यांसह ऑनलाईन अर्ज प्रणाली किंवा ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची व ऑनलाईन फी भरण्याची लिंक बँकेच्या वेबसाईटवर दिलेली आहे. बँकेची वेबसाईट हे, ओके, लक्षात ठेवा, दिसलं हां. आणि या वेबसाईटवर जाऊन तुम्ही जाहिरात क्रमांक CRPD PO 2024-25/22 अंतर्गत उपलब्ध आहे. ओके. उमेदवारांना सल्ला देण्यात येतो, सल्ला म्हणजे ॲडवाईस देण्यात येतो की त्यांनी सविस्तर जाहिरात वाचावी. जाहिरात ही सविस्तर म्हणजे परिपूर्ण वाचावी आणि अर्ज करण्यापूर्वी, फी भरण्यापूर्वी त्याची पात्रता, इतर तपशिलांची खात्री करून घ्यावी. बघा, त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे, तुम्ही पहिले जाहिरात वाचा, तुमची पात्रता यामध्ये योग्यता ठरते की नाही, तुम्ही या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी पात्र आहात की नाही हे जाणून घ्या. ओके, नाहीतर तुम्ही पटकन फॉर्म भरा, फीस पेड करा, मग तुम्हाला कळणार की अरे, यासाठी तुम्ही पात्र नव्हतो, म्हणजे तुमचे 1000-1200 रुपये फालतू वाया जाईल. त्यापेक्षा तुम्ही अर्ज करण्यापूर्वी व फी भरण्यापूर्वी तुमची पात्रता, इतर तपशिलांची खात्री करून घ्यावी. ऑनलाईन नोंदणी आणि शुल्क भरण्याची तारीख आहे 27 डिसेंबर 2024 ते 16 जानेवारी 2025, तर आजची 2 तारीख आहे. ठीक आहे, 16 तारखेपर्यंत तुम्ही हे करू शकता. आणि काही शंका असल्यास कृपया आम्हाला कॉन्टॅक्ट अस या लिंकद्वारे लिहा, जे वर नमूद केलेल्या बँकेची अधिकृत वेबसाईट आहे त्यावर उपलब्ध आहे. म्हणजे या वेबसाईटवर, कोणत्या या वेबसाईटवर, या आपण लाईट मारतो या वेबसाईटवर. ओके, हे जे लिंकवर आहे त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट अस असं दिलेलं असतं. त्या कॉन्टॅक्ट अस या लिंकवर जाऊन त्याला क्लिक करायचं, त्या ठिकाणी जे क्वेरी आहे, ओके, क्वेरी म्हणजे शंका, या शंका किंवा प्रॉब्लेम्स आहेत त्या प्रॉब्लेम्स तुमचे सॉल्व्ह केला जाईल. ओके, स्थान मुंबई 24, महाव्यवस्थापक RP and PM. अशा ठिकाणी अशा वेळेस तुम्हाला सांगू इच्छितो की अशा स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ज्या जाहिराती असते त्या आवर्जून पहा. कोणते पद असो हस्तगत करा, नोकरी मिळणं अतिशय महत्त्वाचं आहे. माझे बंधू भगिनी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांनी यासाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करावं. नंतरची जाहिरात आहे रिखबचंद फतेचंद मेहता राष्ट्रीय विद्यालय, राजलिंगू अंबुजी दुद्दलवार व उच्च माध्यमिक विद्यालय. ही जी संस्था आहे हे दिग्रसचे आहे, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ आणि धार्मिक जैन अल्पसंख्याक संस्था आहे. कन्यका एज्युकेशन सोसायटी, दिग्रस, जिल्हा यवतमाळद्वारा संचालित. कन्यका एज्युकेशन सोसायटीच्या संस्थेच्या जाहिराती या ठिकाणी आल्या होत्या आधी. ओके, ही 20% विज्ञान शाखा आहे, 20% अनुदानित विज्ञान शाखा आहे. बघा, ही मी माझ्या व्हिडिओ टाकणारी जवळपास तिसऱ्या नंबरची जाहिरात आहे, कारण काय मी याआधी दोनदा ही जाहिरात टाकली आणि ह्या तिसऱ्यांदा ही जाहिरात टाकत आहोत. उच्च माध्यमिक शिक्षकाची 11th व 12thसाठी पूर्ण वेळ म्हणजे फुल टाईमची पोस्ट आहे आणि हे पोस्ट फुल टाईमचे असल्यानंतरसुद्धा इथे एक पद आहे, पदसंख्या एक आहे. आणि भौतिकशास्त्र, याआधी मला वाटते मी रसायनशास्त्राची टाकली होती, येथे ही भौतिकशास्त्राची जागा आहे. अंशतः अनुदानित जे आहे 20% आहे, 20% अंशतः अनुदानित त्यांना मिळालेलं आहे आणि MSc भौतिकशास्त्र प्लस B.Ed यासाठी त्यांनी मागितलेलं आहे. तर शासकीय नियमानुसार व शासनाच्या ध्येयधोरणानुसार हे पदभरती केला जाईल व मानधन त्याला मिळणार आहे. 20%ची जी संस्था आहे ती हिला जवळपास 16 ते 18 हजार वेतन मिळू शकते, म्हणजे 17 हजारापर्यंत, कारण काही 20%पैकी कटणार आहे. आणि वेतन जे दिलेलं आहे ते आता ज्युनियरचं वेतन 20,000 झालं आहे. 20,000 म्हणजेच काय, 20,000 रुपये महिना. याचे 20% जर का आला तर या ठिकाणी यांना फुल पेमेंट मिळतो. आणि 20पैकी समजा आपण काही काढलं, PF कटला, तर यांना 16 ते 18 हजारच मिळू शकते महिना. ओके, शासकीय नियमानुसार ते मिळू शकते. शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे वयोमर्यादा ठरवल्या जातात व रिक्त पदांचा तपशील असा की संच मान्यता व उपलब्ध कार्यभारानुसार हे रिक्त पद त्यांना दिसून आलेलं आहे. आणि ही संस्था अल्पसंख्याक दर्जा असल्यामुळे बिंदू नामावली लागू होत नाही. उच्च माध्यमिक शिक्षण पदासाठी पदव्युत्तर पदवी परीक्षा किमान 50% गुणांसह उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. आणि विशेष करून सदर पद भरती माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती येथे यांचे मान्यतेचे अधीन राहून करण्यात येत आहे. तर ही इच्छुक उमेदवारांनी दिनांक 19 किंवा 11/1/2015 रोजी म्हणजे 11 तारखेला जो इच्छुक उमेदवार असेल त्यांनी 11 जानेवारी 2015 रोजी शनिवारला सकाळी 11 वाजता मूळ कागदपत्र व साक्षांकित प्रतीसह मुलाखतीत स्वतः उपस्थित राहावे. कोणत्याही प्रवास भत्ता मानधन दिले जाणार नाही. मुलाखत स्थळ मात्र या ठिकाणचं रिकबचंद फतेसिंग, ओके, फतेसिंग मेहता हे मुलाखत स्थळ आहे या ठिकाणचे. आणि श्री सतीश मेहता सचिव आहेत, श्री कन्यका एज्युकेशन सोसायटी, दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. अशा प्रकारचे ही समजाची आपण काय म्हणतो जाहिरात होती. मुख्याध्यापिका या ठिकाणी RF Mehta, राष्ट्रीय विद्यालय दिग्रस, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. ही या ठिकाणची आता आपण पाहिलेली दुसरी जाहिरात, महत्त्वाची जाहिरात आपण तुम्हाला सांगतो. हे बघा, महाराष्ट्र शासनाचे व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, हे सर्व जाहिरात दिलेली आहे. ओके, औद्योगिक प्रशिक्षण संस्था सुरू करण्याबाबतची जाहिरात आहे. ठीक आहे, आहे की नाही? आणि विद्यमान खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था नवीन व्यवसायात जादा तुकडी सुरू करणे, व्यवसायात बदल करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने शासनाचे इरादापत्र, त्याला म्हणतो लेटर ऑफ इंटेंट, प्राप्त करण्याकरता प्रस्ताव मागवण्यासाठी ही जाहिरात देण्यात आलेली आहे. याचीसुद्धा कोणी नोंद घ्यावी. ज्यांना समजा असं वाटेल की आपल्याला ITI open करायचं आहे, त्यांनी यासाठी तात्काळ नोंदणी करू शकता संकेतस्थळावर जाऊन. ओके, तर असू शकते जर तुम्हाला वाटलंच जादा तुकडी जर समजा एखाद्या संस्थेमध्ये लावायची असेल तर या ठिकाणी जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता. कोल्हापूर शहरातील नामवंत सहकारी बँकेमध्ये खालील पदे भरायचे आहेत. पदांचे नाव आहे शाखा अधिकारी, संगणक अधिकारी, लीगल अधिकारी आणि अधिकारी. शैक्षणिक पात्रता BCom किंवा MCom, MBA किंवा JIIB, CAIIB oblique LLB, BTech कम्प्युटरमध्ये पाहिजे, BCA or MCA or MCM, संगणक ज्ञान आवश्यक, कायदेशीर कामाचा अनुभव आवश्यक. वयोमर्यादा 40 वर्षापेक्षा कमी नसावे, म्हणजे जवळपास 40 वर्ष कमी नसावे, म्हणजे जवळपास 40 वर्ष वयोमर्यादा आहे. आणि सहकारी बँकेतील किमान 5 वर्ष अनुभवाचं, म्हणजे सहकारी बँकेत काम केल्याचा किंवा इतर कोणत्या बँकेत काम केल्याचं किमान 5 वर्षाचा अनुभव असायला पाहिजे. आणि सेवानिवृत्तसुद्धा उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर अनुभवी आणि पात्र उमेदवारांनी पगाराच्या अपेक्षेसह जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून 15 दिवसाच्या आत शैक्षणिक पात्रता आणि अनुभवाच्या दाखल्यासह खालील पत्त्यावर अर्ज करावेत. द्वारा पोस्ट ऑफिस, पोस्ट बॉक्स क्रमांक दिलेला आहे, कोल्हापूर. ठीक आहे, अशा प्रकारे ही जाहिरात आहे. आता हे लठ्ठे बघा, लठ्ठे साहेबाचे, Latthe Education Society Sangli, Jain Religious Minority Institution, Gangabai Khivraj Ghodawat Kanya Mahavidyalaya Jaysingpur, affiliated to Shivaji University, walk in interview, CSB पाहिजे. एसेन्शियल क्वालिफिकेशन जे आहे दिलेलं आहे बघा. ओके, ही जाहिरात तुम्ही.